Preview.
माननीय तानाजी दिलीप करचे सर यांना राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार प्रदान. आदरणीय तानाजी करचे सर राहणार सोमथळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील असून सध्या ते शासकीय निवासी शाळा बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे कार्यरत आहेत. अनेक वर्षापासून ते शैक्षणिक क्षेत्रात सेवेत आहेत. तन मन धनाने चिमुकल्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली. भारताचे या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही. या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं या वर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी लेखक नितीन कांबळे, त्याचबरोबर सोमथळी गावचे विद्यमान सरपंच किरण दोडमिसे, करचे सरांचे वडील दिलीप नाना करचे, चुलते चंद्रकांत नाना करचे, बंधू संभाजी करचे, आई सौ ताराबाई करचे, सरांच्या पत्नी सौ रुपाली तानाजी करचे, सौ स्वप्नाली संभाजी करचे, कुमारी श्रेया करचे, कुमार ऋषी करचे, कुमारी स्मिता करचे, कुमारी स्वरा करचे, हनुमंत डोंबाळे व समाधान भडंगे आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.